पापड तर तुम्ही नेहमी बनवत असाल, पण असे बाजारातल्यासारखे दाणेदार साबुदाणा पापड बनवायचे असतील तर हा व्हिडिओ खास तुमच्यासाठी. तेही साबुदाणा शिजवायची ना जास्त वेळ भिजवायची नाही एक थेंब तेलाचा वापरता पंधरा मिनिट साबुदाणा भिजवून लवकरात लवकर हे पापड बनवू शकता. तर चला मग हे पापड बनवण्यासाठी इथं मी एक वाटी झटपट साबुदाणा घेतलाय, म्हणजे की बारीक साबुदाणा घेतला आहे. आता यात भरपूर पाणी टाकून दोन तीन वेळा स्वच्छ धुवून घेऊया. आणि हो, जर तुम्हाला याऐवजी जाड साबुदाणा वापरायचा असेल तर वापरू शकता, पण त्याला कमीत कमी दोन तीन तास भिजवून घ्यावं लागेल. तर इथं मी साबुदाणा दोन वेळा धुवून घेतला आहे. आता चवीपुरतं सेंधव मीठ आणि अगदी थोडंसं म्हणजे की तीन ते चार चमचे पाणी टाकून मिसळून घेऊ. हे पापड उपासाला खाता यावं म्हणून इतर काही न टाकता सेंधव मीठ टाकून मिसळत आहे. हवं तर तुम्ही जिरा कोथिंबीर पण टाकू शकता. आता आपण याला झाकून फक्त पंधरा मिनिट भिजण्यासाठी सोडून देऊ. पंधरा मिनिटानंतर हे पहा, साबुदाणा व्यवस्थित भिजलाय आणि सुटसुटीत पण आहे. जास्त ओलावा असायला नको, त्यामुळे भिजवताना कमी पाणी वापरा. तर हे पापड आपण वाफेवरचे बनवणार आहोत, त्यामुळे मी अशा पॅनमध्ये मंद आचेवर पाणी गरम करायला ठेवलंय. तर आता पॅनच्या आकारानुसार असेल ते अशा प्रकारची चाळणी किंवा एखादी प्लेट घेऊन प्लेटच्या मापाने असं बटर पेपर कट करून त्यात ठेवायचं आहे. त्यामुळे काय होतं, तेल लावायची अजिबात गरज पडत नाही. तुम्ही कसलीही प्लेट किंवा चाळणी वापरलात तरी प्रत्येक वेळी तेल लावल्याशिवाय पापड सहज निघत नसतात आणि सतत तेल लावल्यामुळे काही दिवसांनी पापडातून तेलाचा वास यायला लागतो आणि त्याच्या चवीतही फरक पडतो. त्यामुळे तेलाचा वापर न करता बटर पेपर वापरायचा प्रयत्न करा. कोणत्याही दुकानात सहज मिळेल. आणि हे वाफेवरचे पापड वेगवेगळ्या प्रकारचे बनवले जाऊ शकतात, जसं की वाटी किंवा प्लेटमध्ये मोठ्या आकारात सुद्धा बनवू शकता. इथं मी बटर पेपरवर चार बांगड्या ठेवून प्रत्येकात भिजवलेला एक एक चमचा साबुदाणा टाकून बांगडीच्या आत समांतर पसरवून सेट केला आहे. हे दिसायला लहान असले तरी तळल्यानंतर तुम्ही पाहाल की तीन ते चार पटीने फुलतात. तर याच पद्धतीने मी एका दुसऱ्या प्लेटमध्ये देखील पापड सेट करून घेतलंय. आता आपण याला वाफवून घेऊ. तर त्यासाठी पाण्यात अशी रिंग किंवा एखादी वाटी ठेवून त्याच्यावर चाळणी ठेवायची आणि झाकण लावून वाफवायचं आहे. इथं मात्र लक्षात असू द्या की दाणेदार पापड बनवायचे असतील तर मध्यम आचेवर याला एक ते दीड मिनिट वाफवायचं. दीड मिनिटापेक्षा जास्त वाफवला तर दाणेदार न बनता ट्रान्सपरंट बनतात. त्यामुळे असं दीड मिनिट वाफवल्यानंतर लगेच काढायचं आणि त्यात दुसरी प्लेट ठेवायची आहे. आणि हो, वाफवून काढल्यानंतर हात लावू शकाल इतपत थंड झालं की बटर पेपर काढून एखाद्या प्लॅस्टिकवर पालथं टाका आणि हळूवार हाताने बटर पेपर काढून परत याच पेपरचा वापर करायचा आहे. बदलण्याची गरज नाही. पेपरवरचे पापड अगदी सहज निघतात आणि तुमचं वाफवायचं भांडं जितकं मोठं असेल तितकी मोठी प्लेट वापरून एक ते दीड मिनिटात असे दाणेदार पापड जास्तीत जास्त बनवू शकता.
आणि बनवल्यानंतर या पापडांना तुम्ही घरात फॅनखाली दोन दिवस आणि उन्हात एक पूर्ण दिवस वाळवलात तरी आरामात वाळतात. हे पहा, याला मी एक दिवस उन्हात वाळवून घेतलंय. आता तुम्हाला एक दोन तळून दाखवतो. तसे या पापडांना तुम्ही एक दोन वर्ष ठेवलात तरी खराब होत नाहीत आणि चवीत सुद्धा फरक पडत नाही. तुम्ही पाहू शकता की तळल्यानंतर किती मस्त फुलला आहे. तर या पद्धतीने एकदा पापड अवश्य बनवून पहा. तर चला मग पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसोबत.